हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे व्हिडिओमधली संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जी आपण जूनमध्ये हळद लावलेली होती तर ती हळद आता आपण काढणार आहोत. हळदीची ग्रोथ तर खूप छान आणि मस्त झालेली होती, तर त्याचा व्हिडिओ मी केलेलाच होता. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य बघा. आणि आता त्याला हळद किती लागली आहे हे आता मला माहिती नाहीये. ग्रोथ तर खूपच मस्त झालेली होती, तर आज आपण तेच बघणार आहोत. आणि ही गावठी हळद आहे, त्यामुळे याचे कंद सेलम हळदीसारखे खूप मोठे नाही येत नाही, पण या हळदीला वास खूप मस्त असतो, पानांना सुद्धा आणि हळदीला सुद्धा. म्हणून मी गावठीच हळद लावलेली आहे आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक खत घालून आपण ती लावलेली होती किंवा ती वाढवली होती. तर आता बघूयात आपण किती त्याची ग्रोथ झाली आहे आणि आपल्याला हळद किती मिळते ते. चला मग.
जूनमध्ये हळद लावल्यानंतर 1-2 महिन्यामध्ये हळदीची वाढ ही बघा अशी मस्त अशी हिरवीगार अशी पानं झालेली होती, अगदी तरतरीत. आणि त्यानंतर म्हणजेच नोव्हेंबरपर्यंत यावर्षी खूपच पाऊस पडला आणि मग नंतर थोडीशी जरा हळदीचे कंद जास्त पाण्यामुळे कुसले. तर आता आपण बघणार आहोत की हळदीला आता खाली आपल्याला किती हळद मिळते, आज आपण आता ती काढणार आहोत. तर बघा आता ही पानं सगळी सुकलेली आहेत आणि आता आपण खणून काढूयात किती आपल्याला हळद मिळते. पण कमी मिळाली किंवा जास्त मिळाली तरीसुद्धा एका टबमध्ये आपण फक्त ट्राय केलेला आहे. यानंतर आपण जास्त हवी असेल तर आपण जास्तसुद्धा लावू शकतो. माती पूर्णपणे सुकली त्यामुळे जरा थोडंसं कठीण जात आहे. इथे बघा कंद दिसतोय आणि मोठा कंद दिसतोय, म्हणजे इथे आपल्याला एकदा अंदाज आला की मग आपण नेक्स्ट टाइम त्याच्यामध्ये आणखी काय बदल केला पाहिजे हेही आपल्या लक्षात येतं आणि त्याप्रमाणे आपण मग करू शकतो. म्हणजे आणि मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणालेले की हळद काढल्यानंतरचा सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत. मग ते किती निघते, कमी किंवा जास्त काही असेल ते रिझल्ट तुम्हाला दाखवणार. जर पाऊस एवढा पडला नसता तर आणखी छान, म्हणजे आता कशी आली आहे त्याच्यापेक्षा छान आहे. बघा हा एक कंद मिळाला आणि गावठी हळदीचे छोटेच कंद असतात, पण इथे बघा मातीला सुद्धा वास येतोय, म्हणजे हळदीचा. आणि पानं हिरवी होती तेव्हा पानाला सुद्धा खूप मस्त वास येत होता. पहिला कंद तरी मोठा आणि छान निघालेला आहे.
आणि याला पूर्णपणे ऑर्गॅनिक खत घातलेलं आहे, कोणतंही केमिकलयुक्त खत वापरलेलं नाही आहे मी. वा, छान निघत आहेत कंद, त्यामुळे बरं वाटतंय. म्हणजे आपण काहीतरी लावलं आणि त्याचा रिझल्ट चांगला मिळाला की आपल्यालाही समाधान मिळतं. तर असा जसं आपण आता हळद काढलेल्याचा मी व्हिडिओ केला आहे, तसंच आपण लसूण लावलेला आहे, तर लसणाचा सुद्धा मी व्हिडिओ काढलेल्याचा करणार. त्याच लसूण मी फर्स्ट टाईमच लावला आहे, म्हणजे गेल्या वर्षी अगदी छोट्याशा कुंडीमध्ये असं थोडासा लावलेला, पण यावर्षी टबमध्ये लावलेला आहे. त्याचाही रिझल्ट तुम्हाला असाच मी दाखवेन. बघ, माती खूप सुकून घट्ट झाल्यामुळे खणायला मला खूपच कठीण जाते खरं तर, हात दुखायला लागला खणून खणून. पण काही हरकत नाही, हळद तर आज काढून पूर्ण करायचीच आहे, हात दुखला तरी. आणि हळद कंद चांगले मिळत आहेत, त्यामुळे हात जरी दुखला तरी ते समाधान वाटते म्हणजे बघून हळद. आता ऑलमोस्ट जेवढे लावलेले होते ते कंद मला वाटते होत आले आहेत, कारण कमीच लावलेले होते मी टबमध्ये, त्याच्यातले पण नंतर थोडेफार जरा कुसून गेले. निसर्गापुढे आपण काहीच करू शकत नाही. तर फायनली आपल्याला एवढी हळद मिळालेली आहे टबमधून. तर तुम्हाला काय वाटतं, ही हळद जास्त मिळाली, बरी मिळाली का खूप कमी मिळाली आहे? तर तुमचं काय मत आहे तर ते मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. Thank you, thank you so much.